नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या अजित पवार व त्याचसोबत बाळासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये मोठा वाद पेटला आहे. तर नेमकं काय झालंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी बच्चू कडू यांच्याकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर त्यांचं सरकारसोबत बातचीत झाली आणि त्यामध्ये पुढील वर्षातील जी जून महिना आहे त्याची 30 तारीख देण्यात आली कर्जमाफीसाठी आणि तेव्हापासून जे आहे त्यांनी आंदोलन मागे घेतलं. परंतु याच पार्श्वभूमीवरती अजित पवार यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना खालच्या पातळीवरती जाऊन शेतकऱ्यांवरती टीका केली. ठिकाणी बोलत असताना अजित पवार म्हणाले, तुम्हाला नेहमीच फुकट का हवंय, टायमावरती कर्ज भरा ना, शेतकऱ्यांना काय फुकटाची सवय लागली, अशा प्रकारचं वक्तव्य केलं.
सहकारी जे नेते मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता 30 जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण 0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा माझ्या याचीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, केलं माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना केला. त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत, पण त्याला त्या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही.
प्रकाश आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आहेत, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि ते थेट अजित पवार यांना भेटले. त्या ठिकाणी ते लिहितात, अजित पवार, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आत्महत्या कराव्यात असे वाटते का तुम्हाला? अजित पवारजी, तुम्ही म्हणालात सरकार शेतकऱ्यांचे कर्ज किती काळ माफ करत राहणार, पण खरा प्रश्न असा आहे की तुम्ही आणि तुमचे सरकार शेतकऱ्यांचे हक्क किती काळ नाकारणार आहात? कधीपर्यंत हजारो कोटी रुपयांचे कॉर्पोरेट कर्ज जे आहेत माफ केले जाईल आणि शेतकऱ्यांच्या मदतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातील? महाराष्ट्रातील शेतकरी अजूनही अवकाळी पाऊस, पिकांचे नुकसान आणि शेतमालाला भावाच्या अभावामुळे अडचणीत आहे. हे शेतकरी कठोर परिश्रमाने अन्न पिकवतात, परंतु तुमचे सरकार त्यांच्या कष्टाची परतफेडही करू शकत नाही. शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्णपणे रास्त आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यापैकी कोणताही मुद्दा नवीन नाही. निवडणुकीपूर्वी प्रसिद्ध झालेल्या भाजपच्या जाहीरनाम्यात या समस्या सोडवण्याचे आश्वासन देण्यात आले होते, पण वास्तवात असे काही झाले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुम्हा तिघांनी मिळून ज्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय. सोयाबीनसाठी किमान आधारभूत किंमत प्रति क्विंटल 5328 रुपये जाहीर करण्यात आली आहे, पण शेतकऱ्यांना फक्त 3500 ते 4000 रुपये भाव मिळत आहे, म्हणजे जवळजवळ 30% कमी. कापसाची स्थिती तितकीच भयानक आहे. अवकाळी पावसाने राज्यातील 29 जिल्ह्यांना उद्ध्वस्त केले आहे. 68 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील पिके नष्ट झाली आहेत. सरकारने मदत जाहीर केली, पण जमिनीवर असलेल्या शेतकऱ्यांपर्यंत एक पैसाही पोहोचला नाही.
शेतकऱ्यांनी दिवाळी अंधारात घालवली आणि आता त्यांच्या आशाही पावसात वाहून गेल्या आहेत. तुमच्या सरकारला शांत झोप मिळावी म्हणून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आत्महत्या कराव्यात असे तुम्हाला वाटते का? शेतकऱ्यांना भीक नकोय, त्यांचे त्यांना हक्क द्यावेत. वंचित बहुजन आघाडी तुमच्या शेतकरी विरोधी विधानाचा तीव्र निषेध करते. अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडनं करण्यात आलं. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.